धाराशिवमध्ये पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापलंय. भाजप आमदार राणा जगजित सिंह पाटील आणि ठाकरे गटाचे खासदार Omraje Nimbalkar यांच्यातील जुना वाद आता नव्या वळणावर आलाय. मिळालेल्या माहितीनुसार धाराशिव शहरात चक्क भाजपकडून अनेक ठिकाणी खासदार ओमराजेंविरोधात बॅनर लावण्यात आले आहेत. या बॅनरवर लिहिलंय, हीच तुझी लायकी आणि त्यासोबत एक टोचणारा संदेश, रडू नको बाळा. या हॅशटॅगसह भाजपनं खासदार ओमराजेंवर थेट निशाणा साधलाय. मात्र हा वाद काही नवीन नाही. काही दिवसांपूर्वी लायकी या शब्दावरून आमदार राणा पाटील आणि खासदार Omraje Nimbalkar यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक झाली. आता तीच ठिणगी पुन्हा पेटली आहे आणि यावेळी ती चौका चौकात लागलेल्या बॅनरमधून दिसत आहे. धाराशिव शहरातील रस्त्यांच्या विकास निधीवर गेल्या 18 महिन्यांपासून स्थगिती होती. हा निधी तब्बल 170 कोटी रुपयांचा होता. अलीकडेच आमदार राणा पाटील यांच्या प्रयत्नातून ही स्थगिती उठवण्यात आली होती. पण फक्त 2 दिवसातच पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी नगर विकास खात्याकडे तक्रार करून पुन्हा एकदा स्थगिती आणली आणि याच कारणावरून आता महायुतीमधील नेत्यांमध्ये संघर्ष उफाळून आलाय. पालकमंत्र्यांच्या या निर्णयाला भाजपकडून विरोध होत आहे, तर दुसरीकडे खासदार ओमराजेंवर भाजपकडून अप्रत्यक्ष हल्ला सुरू आहे. पक्षप्रवेश करतो असं सांगून पालकमंत्र्यांकडे भीक मागून विकास निधी थांबवण्याचा प्रयत्न करणारा असा मजकूर असलेले बॅनर सध्या धाराशिवमध्ये चर्चेचा विषय ठरतायत. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा राजकीय संघर्ष आणखी रंगणार का, की यामध्ये काहीतरी गुप्त राजकीय समीकरण दडलंय, हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. धाराशिवच्या या राजकीय वादावर तुमचं मत काय, कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच राजकीय घडामोडींसाठी आमचं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bureau report, Maharashtra news 24.